चला तर फ्रेंड्स, आज आपण तिखट पुऱ्या बनवणार आहोत. आता तिखट पुऱ्या आपण कधीही केव्हाही कश पटकन बनवू शकतो, अगदी झटपट होतात घरगुती साहित्यामध्ये आणि त्याला जास्त वेळही लागत नाही. पण ह्या पुऱ्या खायची मजा पावसाळ्यात म्हणजेच आखाडामध्येच असते. थोडासा रिमझिम बाहेर पाऊस पडत असेल तर ह्या पुऱ्या खूप छान लागतात खायला. तर बघा, या ठिकाणी साहित्य मी काढलेलं आहे, तर सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. आता या ठिकाणी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ओव्याची मी या ठिकाणी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ मी या ठिकाणी छोटं पातेलभर घेतलेलं आहे, म्हणजेच अडीचशे ते तीनशे ग्रॅम पीठ होतं. आणि या ठिकाणी छोटी वाटी या ठिकाणी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर तीन ते चार चमचे या ठिकाणी मी त्याच्यामध्ये पांढरे तीळ वापरलेले आहेत. त्याचबरोबर हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता तिखट पुऱ्यांमध्ये मला कोथिंबीर खूप आवडते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पालक मेथी पण वापरू शकता, त्याच्या पण ह्या तिखट पुऱ्या खूप छान लागतात. आणि या ठिकाणी जे मिरची, लसूण आणि ओवा जिऱ्याचं जी पेस्ट होती ती आपण त्याच्यामध्ये घालायची आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, तेल कच्चंच आणि साधंच घालायचं आहे, गरम करायची गरज नाही. आता ते व्यवस्थित आपल्याला हाताने मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. ते सर्व एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि या ठिकाणी बघा, थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्यापेक्षा अगदी थोडीशी घट्ट कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे, थोडं थोडंसं पाणी घालून. बघा या ठिकाणी हे थोडंसं पीठ चिकट वाटत होतं म्हणून मी खाली थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेलावरती ही छान कणिक मळून घेणार आहे, जेणेकरून हा त्याचा चिकटपणा थोडासा कमी होईल आणि आपल्याला ती छान मळता येईल व्यवस्थित. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण त्याची कणिक मळून घेतलेली आहे. आणि आता एक दहा पंधरा मिनटं हा गोळा आपण असाच भिजू द्यायचा आहे, मुरून द्यायचा आहे. तर बघा दहा दहा पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपली तिखट पुऱ्याची कणिक छान भिजलेली आहे. आता आपण छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला आकार देऊ शकता, तुम्हाला कोणत्या आकारात हव्यात तशा. आता मला पुऱ्या थोड्याशा मऊ आवडतात, म्हणजे त्या छान टम्म फुगलेल्या आणि खायला एकदम सॉफ्ट असतील अशा पुऱ्या मला आवडतात, म्हणून मी तशा पद्धतीने करते. तर बघा या ठिकाणी मी एक गोळा घेऊन त्याची पुरी लाटलेली आहे, पण सर्व पुऱ्या एकसारख्या येतीलच असं नाही, म्हणून मी ही ट्रिक वापरते. म्हणजे मी इवन कधीही मी पुऱ्या तयार केल्या तर मी अशा पद्धतीची ट्रिक वापरते. थोडासा चपातीपेक्षा थोडासा मोठा कणकेचा गोळा घेऊन त्याची अशा पद्धतीने मोठी चपाती लाटून मी एका डब्याने म्हणजेच वाट थोडासा मोठ्या आकाराचा डब्बा घ्यायचा आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता हीच ट्रिक मी कायम करते, त्याच्यामुळे काय होतं, पुऱ्यांना आकार, सर्व पुऱ्या एकसारख्या पण दिसतात आणि त्याचा आकार पण खूप छान येतो.
तर बघा अशा पद्धतीनेच आता मी सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहे. बघा सर्व पुऱ्या कशा एकसारख्या मस्त अशा झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने पुऱ्या केल्यानंतर पुऱ्या छान टम्म पण फुगतात, तुम्ही बघू शकता आता पुढे व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी बघा तेल छान गरम करून घ्यायचं आहे, व्यवस्थित तेल कडक करून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या सोडायच्या आहेत, त्याच्यामुळे पुऱ्या छान फुगतात आपल्या आणि मस्त होतात. आता खूप पटकन ही रेसिपी होते. पुऱ्यावरून छान क्रिस्पी आणि आतून मस्त मऊ अशा होतात, त्याच्यामुळे ह्या पुऱ्या खायला खूप मज्जा येते आणि खूप छान लागतात, एकदम चविष्ट अशा. आणि बाहेर थोडासा पाऊस पडत असेल तर ह्या पुऱ्या खायची मज्जाच वेगळी असते. आता ह्या कधी पण आपण करू शकतो, पण आखाडात शक्यतो घरोघरी ह्या पुऱ्या तयार करतातच. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. अशाच पद्धतीने आता आपण सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी बघा सर्व पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, मस्त अशा छान टम्म फुगलेल्या होत्या, वरून छान क्रिस्पी झाल्या होत्या, आतून मस्त अशा मऊ झालेल्या होत्या. तर तुम्हाला पण ह्या पुऱ्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.